नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
अनंत काशीनाथ पतवार.
बरं, अ, तुमचं वय किती?
एकोणतीस.
हां, तुम्हाला काय त्रास होत होता?
त्रास त्रास म्हणजे चमकेचा होता.
कुठे?
इथे कमराला.
कमरेला. बरं. अ, श्वास घेतल्यावर किंवा?
हां, श्वास घेतल्यावर.
अच्छा, श्वास घेतल्यावर त्रास व्हायचा.
व्हायचा.
बरोबर आहे. आणि पाय जवळ घेतला तरी तिथं दुखायचं?
दुखायचं.
उजव्या साईडला ना?
हां, उजव्या साईड.
हां. किती महिन्याआधी अ, तुम्हाला दुखायला स्टार्ट झालं?
दोन तीन महिने.
दोन तीन महिने. मग औषध उपचार केल्यानंतर किती वेळ अ, बरं वाटायचं?
या औषधं दोन तीन वेळा खाल्यावर औषध जरा बरं वाटायचं.
बरं, मग त्याच्यानंतर अ,
त्याच्यानंतर ते आस्ते आस्ते थोडं थोडं नॉर्मल दुखतो, तो चमक मा आणखी आणखीन चमकायचो.
अच्छा, म्हणजे जास्त आपण हालचाल केली शरीराची, वजन बिजन उचललं की मग तुम्हाला जास्त त्रास होतो.
हां. त्रास होतो. जास्त त्रास होतो.
बरं, जास्त जेवल्यावर त्रास होतो का कमी जेवल्यावर त्रास होतो?
नाही, जास्त जेवल्यावर, म्हणजे जास्त जेवलं कमी थोडं हो.
म्हणजे तो त्रास कंटिन्यू होता तुम्हाला?
हा होता, म्हणजे नॉर्मल नॉर्मल.
हां, म्हणजे जानेवारीपासून होता, पण ह्या एप्रिल महिन्यामध्ये आणि कालच्या दोन तीन दिवसापासून तुम्हाला जास्त त्रास होतो आहे.
हां. हां. जास्त त्रास होतो.
बरोबर आहे.
हं.
त्याच्यानंतर आपण तुमच्यावर आत्ता उपचार केले, मग अर्ध्या तासानंतर आता तुम्हाला कसं वाटतं ते सांगा.
हं. हां. आता थोडा फरक पडला आहे.
हां, म्हणजे एक साठ सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के आपण समजू शकतो.
हां.
पण जेव्हा तुम्ही पाय जवळ घेतला तेव्हा तुमचं दुखणं थांबलं का?
हं, थांबलं.
थांबलं. मग तुम्हाला आता सांगितलं काय पथ्य? काय काय सा पाळायला सांगितलं?
पाळायला?
हां, पाणी प्यायला सांगितलं ना?
हा, पाणी प्यायला.
हां, विसरू नका हो.
हां, हां.
पथ्य खूप गरजेची आहेत.
हां.
आणि दुसरं काय काय सांगितलं?
पाणी प्यायला, लघवी लघवी करायला.
हां, बरोबर आहे. आणि अ, काय करायचं, पालेभाज्या कमी खायच्या, फळभाज्या जास्त खायच्या.
हं. हं.
ओके.
ओके.
आणि चणा, काळा गूळ, शेंगदाणा आणि सुंठ पावडर खायची. काय बोलणार?
चणा, शेंगदाणा, गूळ, शुद्ध पावडर.
सुंठ पावडर.
हां.
हां, दिवसभरात एक दोन वेळा खायचं.
खायचं. हं.
आता उठून बघा बरं, दुखतंय?
नाही.
बरं, बसा आणि श्वास घेऊन बघा. बघा किती दुखतंय आता.
एकदम नॉर्मल दुखतं.
एकदम नॉर्मल दुखतंय.
नॉर्मल.
म्हणजे आल्यानंतर आणि उपचार केल्यानंतर साठ सत्तर टक्के तुम्हाला फरक पडला आहे.
हं. पडला फरक.
बरोबर आहे?
हं.
ओके. एक पाच सहा दिवसांनी परत मला औषधं संपली की मग परत या.
हं. हां.
ओके, ठीक आहे.